नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. सध्या हरभरा सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा झालेला आहे आणि शेतकऱ्यांना फक्त आता हेच वाटते की एक शेवटची फवारणी दिली म्हणजे फवारणीची काळजी संपली. पण याच वेळीच घाटे भरण्यासाठी आपल्याला जे फवारणीसाठी तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा आपण वापर करतो, पण या दोनपैकी कोणत्या खताचा वापर केल्याने आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात याविषयीच गोंधळ निर्माण असतो नेहमीच. तर याच विषयी आपण आज जाणून घेणार आहोत. एन पी के तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट आणि N P K zero zero पन्नास पोटॅशियम सल्फेट या दोन्ही खतांचा हरभरा पिकात घाटे भरण्यासाठी कोणत्या विद्राव्य खताची फवारणी केल्याने आपल्या हरभरा पिकात चांगला रिझल्ट मिळतो याविषयीच आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती तर मिळेलच, पण शेतकरी बांधवांनो फक्त तुमच्यासाठी स्पेशल टिप्स ही व्हिडिओच्या शेवटी सांगितली आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा. एन पी के तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट. जेव्हा हरभरा पिकाला सत्तर ते पंच्याहत्तर दिवस पूर्ण झालेले असतात आणि हरभरा पिकाला भरपूर प्रमाणात घाटे लागलेले असतात, फक्त शेंड्यावर एक ते दोन फुलेच आपल्याला दिसतात, तर अशा स्थितीमध्येच पिकाला पोटॅशियमची खूप प्रमाणात आवश्यकता असते, कारण आपल्या हरभरा पिकाला दाणे भरण्यासाठी पोटॅशची आवश्यकता असते आणि या तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खतामध्ये पोटॅश पंचेचाळीस टक्के असल्याने दाणे भरण्यास खूप मदत होते. त्यासोबतच नायट्रोजन देखील तेरा टक्के असल्याने नायट्रोजनच्या स्वरूपाने पोटॅश पिकाला लवकर उपलब्ध होते आणि त्यामुळे दाणे भरण्यासाठी ही पिकाला खूप मदत करते. एन पी के तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खतामध्ये तेरा टक्के नायट्रोजन आणि पंचेचाळीस टक्के पोटॅश आहे. पोटॅशसोबत नायट्रोजन असल्याने या विद्राव्य खतामुळे हरभरा पिकात पोटॅश झाडाला लवकर उपलब्ध होते आणि त्याचे कार्य जलद गतीने सुरू होते. पंचेचाळीस टक्के पोटॅश असल्याने हरभऱ्यातील घाट्यामध्ये असणाऱ्या दाण्यांचा आकार देखील वाढते, त्याचे वजन वाढते, त्याचा रंग आणि चव यांच्या गुणवत्तेत देखील चांगली वाढ होते आणि या सर्व फायद्यामुळे आपला हरभरा पिकाचे जे उत्पादन आहे तर ते वाढेलच. N P K zero zero पन्नास पोटॅशियम सल्फेट. जेव्हा हरभरा पीक सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाच्या कालावधीत असते आणि याच दरम्यान हरभरा पिकाची पाने खालून पिवळी किंवा लालसर रंगाची आपल्याला पाहायला दिसतात, तर यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पोटॅशची देखील कमतरता असू शकते. तर यासाठी तुम्ही वरील व्हिडिओ पाहू शकता ज्यामध्ये योग्य फवारणी सांगितलेली आहे. तसेच जेव्हा घाटे भरण्याचा जो कालावधी असतो म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा, तर याच काळात पिकाला मोठ्या प्रमाणात पोटॅशची आवश्यकता असते, कारण पिकामध्ये जर पोटॅशची कमतरता असली तर घाटी व्यवस्थित भरल्या जात नाहीत, दाण्याचा आकार देखील कमी असतो आणि वजन देखील कमी असते आणि पोटॅशच्या कमतरतेमुळे अनेक बुरशी रोग आणि अनेक प्रकारच्या किड्यांचा, अळीचा प्रादुर्भाव होताना आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामध्ये आपल्याला बुरशी रोगामध्ये करपा रोग, हरभऱ्याच्या पानावर जो आपल्याला बऱ्याच ठिकाणी असे काळे काळे डाग, असे वेगवेगळ्या कलरचे आपल्याला डाग पडलेले दिसतात, तर हे बुरशीचे लक्षण असू शकते. तर म्हणून अशा वेळेस पोटॅशसोबत जर आपण सल्फर दिले तर या समस्येला आपण कमी करू शकतो. N P K zero zero पन्नास या विद्राव्य खताची आपण जर फवारणी केली तर पिकाला ज्या अन्नद्रव्याची कमतरता असते तर ती भरून निघते, कारण यामध्ये पन्नास टक्के पोटॅश आहे आणि सतरा पॉईंट पाच टक्के आपल्याला सल्फर देखील यामध्ये मिळते. तर त्यामुळे पोटॅश आणि सल्फरमुळे पिकात कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन चांगल्या प्रमाणात निर्माण होतात आणि त्यामुळेच घाट्यातील दाण्याचा जो आकार असतो तर तो वाढतो आणि त्याचे वजन देखील वाढते. त्यासोबतच दाण्याचा रंग आणि चवीला सुद्धा अशा गुणवत्तेत चांगला परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पिकाच्या रोगप्रतिकारक शक्तीत देखील वाढ होते. त्यामुळे ज्या अळ्या, कीटक आहेत, बुरशी रोग आहेत तर त्यांचे प्रमाण देखील कमी होते. कारण यावेळी सकाळी ऊन पडते आणि रात्रीची थंडी पडते, त्यामुळे पिकावर ताण येतो. तर हा ताण करण्याची शक्ती देखील या विद्राव्य खतामुळे पिकात ताण सहन करण्याची शक्ती देखील तयार होते. N P K zero zero पन्नास याचे फवारणीसाठी प्रमाण आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर म्हणजे आपल्याला वीस लिटर पंपासाठी शंभर ग्रॅम याप्रमाणे आपण फवारणीसाठी प्रमाण घेऊ शकतो. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की N P K zero zero पन्नास आणि एन पी के तेरा झिरो पंचेचाळीस या दोन्ही विद्राव्य खतापैकी आपण कोणती फवारणी करावी हा सर्व शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असतो. तर पहा, आपले हरभरा पीक सध्या उन्हाचा आणि थंडीचा या दोन्ही गोष्टीचा पिकांवर ताण येतो. तसेच हरभरा पिकातील यावेळी पाने पिवळी आणि लालसर रंगाची होतात, त्यामुळे अन्नद्रव्याची कमतरता असते. तर बरेच शेतकरी जे आहेत जे दरवर्षी हरभरा पीक घेतात तर ते तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचाच वापर करतात. कारण आता तुम्ही देखील पहा की यामध्ये नायट्रोजन असल्याने जे प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे तर ती चांगली होते, त्यामुळे अन्नद्रव्य पिकाला जलद गतीने प्राप्त होतात आणि सर्व गोष्टी योग्य प्रमाणात पिकाला पुरवल्यानंतर दाणे चांगले भरणार. तर म्हणून हरभरा पिकासाठी सत्तर ते पंच्याहत्तर या दिवसात तेरा झिरो पंचेचाळीस या पोटॅशियम नायट्रेट या विद्राव्य खताची जर फवारणी केली तर ती फायद्याचीच ठरू शकते. पण जर शेतकरी बांधवांनो तुम्ही आधी घाटे अवस्थेत जर स्प्रिंकलरने पाणी दिले असेल, तसेच नायट्रोजनयुक्त खताचा आधी जर वापर केलेला असेल, तसेच हरभरा पिकाची तुमच्या शेतात तुम्हाला कोणत्याही ठिकाणी पिवळी किंवा लाल हरभऱ्याची पाने दिसत नसेल, तुमचा हरभरा पीक एकदम हिरव्यागार रंगाचे जर तुम्हाला दिसत असेल आणि यासोबत तुम्हाला देखील असं वाटत असेल की आपल्याला फक्त पोटॅशचीच झाडाला फवारणी करणे आपल्याला आवश्यक आहे, तर मग अशा वेळीस आपण झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची आपण फवारणी घेऊ शकता, तर तेव्हा ते योग्य ठरेल. या सर्व गोष्टी जर योग्य प्रमाणात तुम्ही आधी केलेल्या असेल तर.
वरील आपण एन पी के तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट आणि N P K zero zero पन्नास पोटॅशियम सल्फेट या दोन्ही खताविषयी आपण माहिती जाणून घेतली की कोणत्या वेळी कोणत्या स्थितीमध्ये या दोन्ही फवारणीपैकी कोणती फवारणी करणे आपल्याला योग्य आहे याविषयी माहिती जाणून घेतली. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला सांगितलेली ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचा मौल्यवान वेळ आपल्या या चॅनलवरील व्हिडिओसाठी दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. कारण ज्या शेतकऱ्याला नवनवीन माहिती जाणून घ्यायची असते तर तेच शेतकरी पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी जास्त उत्सुक असतात आणि मग आमचीही जबाबदारी अशी राहते की आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त आणि साध्या सरळ भाषेत शेतकऱ्यांना समजणारी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी. तर आमच्या या प्रयत्नांना यश देणं हे आपल्या शेतकरी बांधवांच्या हातात आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.